शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांच्या पदस्पर्शाने हा पूर्ण परिसर पावन झालेला आहे. ते तुमचे आमचे सर्वांचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब. म्हणजे खरं तर आज दिघे साहेब ज्या गाडीमधून फिरायचे ती गाडी आज आपल्या व्यासपीठाच्या समोर आहे. दिघे साहेब त्या गाडीच्या रूपाने आज आपल्यामध्ये आहेत, ते आपणा सर्वांना पाहत आहेत. आणि म्हणून वाडा शहराच्या या निवडणुकीमध्ये दिघे साहेबांची उपस्थिती हे आपल्याला सतत जाणवत राहील की त्यांच्या रूपाने आपल्याकडे एक कर्तृत्ववान नेतृत्व आपल्यामध्ये आहे. वाडा तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा आणली, ज्यांना आम्ही विकास पुरुष अगदी जनसेवक म्हणून संबोधतो, ते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, विचारपीठावर बसलेली सगळी मान्यवर मंडळी आणि ज्यांच्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात ते शिवसेनेचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हेमांगीताई पाटील, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री पदावर एकदम ताकदीने काम करत असलेले महाराष्ट्राचे भाग्यविधाते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे वाड्यामध्ये येत आहेत, आपल्या उमेदवारांचा प्रचार करतायत. ते आपल्याला आवाहन करणार आहेत की हे शहर विकासमय करायचं असेल, शहराचा पूर्ण कायापालट करायचा असेल तर आपल्याला शिवसेनेच्या उमेदवारांनाच निवडून आणावं लागेल. खरं तर विकासाची गंगा वाडा शहरामध्ये अवतरलेली आहे. असा एकही वार्ड नाहीये की ज्या वार्डामध्ये काम झालेलं नाहीये. ते शांताराम मोरे साहेब आणि प्रकाश पाटील साहेब यांनी वाडा शहराकडे पूर्ण लक्ष देऊन इथली यंत्रणा राबवली. विकासासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या करण्यासाठी पुढाकार घेतला आणि शहराचा चेहरा मोहरा आता बदलवायला लागलेला आहे. आपल्या सर्वांवर जबाबदारी आहे की आता आपल्याला मतदानाला जाताना या सगळ्या विकासाची जाण ठेवून तर जायचंच आहे, पण त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीमध्ये दगाबाजी होणार नाही, धोका होणार नाही यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपण 2017ची निवडणूक जर बघितली, आपली लढत एका मोठ्या उमेदवाराशी होती, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कॅबिनेट दर्जाचे मंत्री, त्यांची मुलगी रिंगणामध्ये होती आणि आपण एका सामान्य उमेदवाराला उभं केलं होतं. आपण जर गणितांची आकडेवारी बघितली तर जे 17 उमेदवार होते त्या 17 उमेदवारांना जी मतं काही मिळालेली होती त्यांची जर बेरीज केली तर त्याच्यामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार आपल्याला पुढे जाताना दिसतोय. मात्र ज्यावेळेस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या निवडणुकीची काउंटिंग बघितली तर त्याच्यामध्ये आपण 442 मतांनी पुढे होतो. तो विजय असामान्य असा होता, अवर्णनीय असा होता, तो सामान्य शिवसैनिकांनी खेचून आणला होता. आता ही तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सामान्य शिवसैनिक, तिथले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, जे शिवसेनेचे नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केलं, ही सगळी मंडळी ताकदीने आता मैदानात उतरलेली आहे. गेले 15 दिवस आपण बघत असाल तर प्रकाश पाटील साहेब, अगदी शांताराम मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील असतील, तालुका प्रमुख आपले निलेश पाटील असतील, यांच्यासह सर्व पदाधिकारी झटून कामाला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं आपला विजय हा पक्का आहे. फक्त गाफील राहता कामा नये, क्रॉस वोटिंग होता कामा नये आणि शेवटच्या दिवशी जी दखल घ्यायची आहे, जी काळजी घ्यायची आहे ती सर्वांनी आपण घेऊन आपल्या ज्या उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाच्या हेमांगीताई पाटील आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांना प्रचंड मताने विजयी करून आपण आपल्या शहराचा विकास साधायचा आहे. तुम्हा सगळ्यांना मी एक विनम्र आवाहन करतो की आपल्या शहराचा विकास साधायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे जेव्हा जेव्हा आम्ही गेलोय, इथली मंडळी सगळी जेव्हा गेले तेव्हा कधीही त्यांच्या हातून नकार ऐकलेला नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा या सगळ्यांना विकासाची गंगा दारात उतरवण्यासाठी आपण विजयी करावं असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.